करतोय त्या माणसाची थोडी आपण सगळ्यांनी जाण ठेवूया. मी काल पण सांगितलं माझ्या भाषणामध्ये माझ्या, तर मला राजकारणाशी आता कंटाळा आलेला आहे. राजकारणाशी बघून आणि आणि कलम जिल्हा परिषद वार्ड आणि खांडा पाथर्डी जिल्हा परिषद वार्ड ह्या दोन वार्डाची जबाबदारी माधव कोळंबे आणि माझ्याकडे त्यांनी दिलेली आहे. आणि मग आपले सगळे कार्यकर्ते हे आमच्या पाटील साहेब आता तिकडं कलम जिल्हा परिषद वार्डमध्ये मुबेरे असतील, मुबेरे माणूस आणि आणि आपला पोशाख आहे. मोटरसायकल आहे का प्रत्येकाच्या घरी? आता छप्पन्न रुपये साधारणतः प्रत्येक घरामधून दोन लिटर पेट्रोल.
मोरेवाडी असेल, चिमटेवाडी असेल, सगळेच माता भगिनी असतील, ग्रामस्थ असतील, हे सगळेच जण एक आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी प्रवेश करतायत. आणि ज्याप्रमाणे राजनदादा बोलला, माधवदादा बोलला, एक आदिवासी समाजाचं एक विशेष प्रेम हे गेले दोन अडीच वर्ष मला लाभलं आणि आता एक वेगळ्या पद्धतीने त्यांचा ओघ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये होतोय. त्या पक्षाकडे तसं काहीच नाहीये, ना कुठली सत्ता आहे ना काही आहे. जे आहे ते तुमचं सर्वांचं प्रेम आहे आणि त्या प्रेमावर त्या ह्याचीच येणाऱ्या दोन महिन्यानंतर विधानसभेचं इलेक्शन आहे. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाची त्या ठिकाणी मला गरज आहे आणि तुमचा सर्वांचा आशीर्वादच घेऊनच आपल्याला त्या विधानसभेमध्ये पोचायचं आहे. त्या पोचण्याचं कारण या मतदारसंघामध्ये एक तीनच गोष्टीवरती इलेक्शन नेहमीच लढवलं जातं आहे. तुम्हाला रस्ते.
सूरज चिमटे, महेश केवारी, रोशन केवारी यांनी सगळ्यांनी व्यासपीठावर यायचं.
जय महाराष्ट्र सगळ्यांना, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. मध्ये आहे मोरेवाडीमध्ये.
सुधाबाई चिमटे, इंदुबाई चिमटे, कल्पना ठोंबरे, कविता ठोंबरे. मोरेवाडी येथील महिला बहिणी अंबीबाई पादीर, हिराबाई पादीर, शारदा पादीर, लोभी, लता पादीर, समता दरोडा, रेवती निरगुडा, मंजुळा केवारी, गीता, शांताबाई पादीर, कुसुम पादीर, दीपा केवारी, पादीर, बेबी दरोडा. पुरुष बांधवांचे शिवसेना उद्धव. सगळ्यांनी घोषणा द्यायची आहे का? नितीन दादा आगे, नितीन दादा आगे बढ़ो, नितीन दादा आगे बढ़ो, शिवसेना.